रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. आज मी सर्वांना महत्त्वाचा संदेश देणार आहे आणि महत्त्वाचं सांगणार आहे, तर सर्वांनी लक्षात घ्यावं ही विनंती आहे. भगवंताचे भक्त, भगवंताच्या भक्तावरच महत्त्वाची, अतिशय महत्त्वाची टिप्पणी आहे. तर मला एक म्हणायचं आहे की चुकत नाही असा माणूस नाही, चुका देवांकून झाल्यात. चुकत नाही असा माणूस नाही आणि चुका देवांकून झाल्यात. मग आहे ना, आपण काय केलं पाहिजे? जे शहाणे सुज्ञ व्यक्ती आहेत, शहाणे सुज्ञ जे म्हणतात की आम्ही कुठं चुकत नाही आणि दुसरे चुकले की दुसऱ्या पटकन बोट दाखवतात किंवा दुसऱ्या काय नजरा करून हसतात, त्यांची खिल्ली उडवतात, त्यांच्या प्रपंचाची नासधूस करतात. पण माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे, ज्या देवाची आपण भक्ती करतो, ज्या विठ्ठलाची आपण भक्ती करतो, ज्या विष्णूची आपण भक्ती करतो, त्यांनी शंखासुराची पत्नी तुळसा तिचं पातिव्रत्य भंग केलं. आता ते कशासाठी केलं की भगवान शंकरांचा जीव वाचावा आणि सृष्टीत संतुलन राहावं म्हणून. दुसरी गोष्ट अजून की वृंदा, जलंधराची पत्नी वृंदा, तिचंही पातिव्रत्य भंग केलं. जलंधर राक्षस हा महादेवांचाच मुलगा, परंतु तो महादेवांच्या विरोधात गेला आणि राक्षसांची बाजू घ्यायला लागला आणि महादेवांना जिवंत मारण्यासाठी प्रयत्न करू लागला. मग विष्णुदेवांना प्रश्न पडला की याचा जीव कशामुळे वाचतोय? तर एका पतिव्रतेच्या सामर्थ्यामुळे वाचतोय. मग ही पतिव्रता कोण आहे? तर वृंदा. मग वृंदेचं पातिव्रत्य भंग केल्यामुळे जलंधराला मरण आलं. एवढंच नाही, इंद्रदेवाने अहिल्याची खोड काढली होती, अहिल्याची खोड काढली होती, ही तुम्हाला आम्हाला सर्वांनाच माहिती आहे. मग अशा स्त्रियांना तुम्ही नावं ठेवणार का? काय त्यांचा गुन्हा आहे? बर, द्रौपदीने 5 पतींशी लग्न केलं तर त्यात तिचा काय गुन्हा? तिच्या नशिबाने झालं. मग ह्याच स्त्रिया शिवाय राधा कृष्णाची आपण म्हणतो, ती अनया गवळ्याची बायको होती. हे जर आपण समाजात देवांना मान्य करतो, शिवाय खंडेरायाने दुसरी लग्न केलं, बानुसंग लग्न केलं, आपल्या देवा विठ्ठलाने 16,108 बायका केल्या, तरी आपण विठ्ठलाला मानतो का? तर त्यांनी रुक्मिणीला न्याय दिला, 16,108 बायकांना न्याय दिला.
ज्यावेळेस यमुना पार करून दुर्वास ऋषींना भोजन घेऊन जायचं होतं ना, त्यावेळेस आहे ना श्रीकृष्णाकडे गवळणी आल्या, म्हणल्या यमुना तुडुंब भरून वाहती, कृष्णा काय करायचं? तर आहे ना कृष्ण म्हणला यमुनेला सांगा 16,108 बायका करून जर आमचा श्रीकृष्ण परमात्मा बाळ ब्रह्मचारी असेल तर यमुने जायला वाट दे. लगेच यमुनेने मागचं पाणी माग, मागचं पाणी माग, पुढचं पाणी पुढं, लगेच जायला वाट दिली लगेच. हा चांगला चार पदरी रस्ता दिला जायला. आणि एवढं करून सर्व गोकुळातल्या माणसांनी दुर्वास ऋषींना 60 खांड्या अन्न लागत होतं. सर्वांनी पुरणपोळीचा असा पाटे पाटे स्वयंपाक केला होता. एवढं खाऊन सुद्धा दुर्वास ऋषींचं पोट भरलं नव्हतं, कारण कृष्णाला वाढलं नव्हतं. अतिथी देवो भव, पहिल्यांदा अतिथीला वाढलं. मग आहे ना दुर्वास ऋषी म्हणले आणा. मग एवढं साऱ्यांचं गोकुळ नगरातलं पाटी पाटी पोळ्या खाऊन, भात आमटी गुळवणी सर्व खाऊन जर दुर्वास ऋषी उपाशी राहिले असतील तर यमुने जायला वाढ दे. यमुनेने पहिला तरी 4 पदरी दिलता, आता 8 पदरी दिला रस्ता. कसं लोळत जा नाही तर गोळत जा, दुर्वास ऋषी उपाशीच आहेत. मग म्हणले कृष्णा उपाय काय? काय नाही, फक्त एक तुळशीचं पान उचलून द्या मला, माझं पोट भरेल, समाधान होईल. देता तृप्तीची ढेकर झाले त्रैलोक्य अपार. एकदा भगवंताने तृप्तीची ढेकर दिली की सर्वांचं पोट भरलं, दुर्वास ऋषींचं सुद्धा भरलं. मग अशा भगवंताने सांगितलंय की कुणी कुणाला नावं ठेवण्यापेक्षा आपण काय करत आहोत. हा आता समोरचा चुकलाला तुम्हाला दिसतोय की तो वाईट वागतोय, तो बरोबर वागत नाही, तुम्ही एकांतात त्याला बाजूला घ्या, चार चौघांनी घ्या, एकट्याने नका घेऊ, चांगले 7-8, 10-12 जणांनी घ्या आणि त्याला सांगायचं तू हे चुकतोयस. किंवा एखादी स्त्री चुकत असेल तर तिला सांगा तू हे चुकतीयस, अशी जर चूक केली तर आम्ही क्षमा करणार नाही. मग काय होईल ते सांगता येणार नाही, ते आपले ते ठरवतील पुढं वाढवायचं का जाग्यावर स्टॉप करायचं. जय जय रामकृष्ण हरी. मी तुम्हाला एवढंच सांगते आहे की एखाद्या माता भगिनीचा आयुष्य किंवा एखाद्या माता भगिनीचा संसार जर उद्ध्वस्त झाला, तिचं आयुष्य जर उद्ध्वस्त झालं तर तुम्ही सांभाळणार आहात का? मग अशा कीर्तनकार भगिनी असतील, कोणी पारमार्थिक व्यक्ती असेल किंवा साधा सामान्य व्यक्ती असेल, साधी सामान्य स्त्री असेल, तुमचं समाजाचं कर्तव्य आहे त्यांना समजून सांगणे. एखाद्याचा तमाशा पाणी नाही. जय जय रामकृष्ण हरी.